नमस्कार मित्रांनो, अगदी 10 मिनिटांमध्ये चविष्ट गरमागरम नाश्ता तुम्हाला करायचा असेल तर हे रवा डोसा तुमच्यासाठी. हा आवाज ऐकून बघा. तर आवाज ऐकलाच असणार, काय क्रिस्पी करारा हे डोसा तयार झालेला आहे. आणि या डोशाची जाडी तुम्ही बघू शकता, अगदी पेपर डोसा झालेला आहे. नक्की ट्राय करा. आणि या डोशासोबत आपण ही चटणीसुद्धा चटपटीत केली आहे. रेसिपी करण्यासाठी सुरुवात करूया. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे असेच रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. तर आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला डोशाचा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे छोटावाला, सगळ्यात छोटा असतो ना, तो मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. यामध्ये व्यवस्थित असं हे बारीक होतील, त्यामुळे छोटाच घ्यायचा आहे. नंतर यामध्ये टाकून घेतला आहे अर्धा कप रवा. हे बारीकवाला रवा आहे, तुम्ही ठोकर रवा पण वापरू शकता. नंतर अर्धा कपला थोडंसं कमी इथे मी दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं आहे, इथे गोड घ्यायचं नाही. आता यामध्ये ॲड करूया पाणी. जेवढा आपण रवा घेतला होता त्याच मापाने इथे पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आपण मिक्सरवरती काढून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेत आहोत आणि छानसं इथे बॅटर रेडी झालेलं आहे. छान हे फेटून घ्यायचं आहे चम्मचने. फेटून झाल्यानंतर साईडला ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. एक मिक्सरचं पॉट घेऊन त्यामध्ये टाकायचे आहे शेंगदाणे. या जागी तुम्ही इथे फुटाणेसुद्धा वापरू शकता. शेंगदाणे मी माझ्यानुसार घेतले आहे, मला जेवढी चटणी करायची आहे तेवढे, तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता. नंतर यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. मी थोडी कोथिंबीर टाकली आहे. नंतर टाकायचे आहे यामध्ये मिरच्या. तर इथे 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहे. अद्रक आणि लसण, लसणाच्या पाकळ्या 4 ते 5 घेतलेल्या आहे. यामध्ये टाकून घेऊया आता चवीनुसार मीठ. हे सगळं टाकून झाल्यानंतर मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. या प्रकारे छान चटणी तयार झालेली आहे. अप्रतिम सुवास येत आहे. छान फाईन पेस्ट करायचा आहे. आता हे साईडला ठेवून देऊया एका बाउलमध्ये काढून. तर बॅटर आपण 10 मिनिटांसाठी साईडला ठेवलं होतं, छान हलकं फुलकं झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊया अर्धा चम्मच सोडा. सोडा नसेल तर इनो पण टाकू शकता. हे सोडा टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. सोडा टाकला की लगेचच छान बबल्स यायला सुरुवात होतो, फर्मेंट व्हायला सुरुवात होते, कारण यामध्ये आपण दही टाकला आधी, तर त्याने लवकरात लवकर फर्मेंट व्हायला सुरुवात होते. तर बॅटर अप्रतिम असं फर्मेंट झालेलं आहे. आता डोसे करायला घेऊया.
डोसा करण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जे नॉनस्टिक तवा असेल किंवा दुसरा कोणता तवा असेल डोशाचा, तो तवा तुम्ही घेऊ शकता. नंतर यावरतून थोडं पाणी शिंपून त्यावरतून ते पाणी पुसून घेतलं आहे एका कापडाने, स्वच्छ कापडाने. नंतर हे डोस्याचं बॅटर आपण छान राऊंड राऊंड करत टाकून घेत आहोत. तवा तुम्हाला आधी डोसे केल्यासारखा वाटत असन, कारण याआधी मी 2 डोसे आधी करून घेतले होते, कारण माझ्या नवऱ्याला जाम भूक लागली होती त्या कारण, आणि डोसे पण अप्रतिम झाले होते, त्यामुळे मला आधी डोसे दे असे म्हटले ते, म्हणून त्यामुळे आधी डोसे मी 2 त्यांना करून दिले होते. तर इथे तुम्ही बघू शकता डोसा शिजायला सुरुवात झालेली आहे, छान मधात ब्राऊन झालेला आहे आणि काटंसुद्धा वरता आलेली आहे, जाळी पण मस्त आलेली आहे. या वेळेला पण डोसा तुम्ही पलटवून घेऊ शकता, पण जास्त क्रिस्पी हवा असेल तर तुम्हाला अजून शिजवावं लागेल. तर मी थोड्या वेळांसाठी अजून क्रिस्पी करते, नंतर पलटवून घेऊया. तर छान डोसा इथे झालेला आहे, पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता काय सुंदर डोसा झालेला आहे, छान पेपर डोसा इथे रेडी झालेला आहे, आरपार दिसत आहे एवढा हे पेपर डोसा झालेला आहे, छान क्रिस्पी पण झालेला आहे. आता हे गोल करून घ्यायचं आहे राऊंडमध्ये, जसा तुम्हाला सर्व करायचा आहे त्यानुसार तुम्ही सर्व करून घेऊ शकता. गोल करा, आडवं करा, तिडवं करा, तुम्हाला जसा वाटला तसा डोसा तुम्ही करू शकता. तर हे आपण या प्रकारे राऊंड करून घेऊया आणि गरमागरम डोसा चटणीसोबत चटपट्या सर्व करून घेऊया. डोसा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना तर नक्की करा जाता जाता, आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. डोसा तुम्हाला कोणाच्या हातचा खायला आवडता त्यांना शेअर करा. Thank you.